गव्हाच्या कुरमुऱ्याचा चिवडा. नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे गव्हाच्या कुरमुऱ्याचा चिवडा. अलीकडे चिरमुऱ्याच्या दुकानामध्ये गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी यांचे कुरमुरे मिळू लागलेत. त्या कुरमुऱ्यापासून चिवडा किंवा त्यापासून लाडू चवीला खूप छान लागतो. ज्यांना तांदूळ चालत नाही यांच्यासाठी हा पर्याय खूप छान आहे. चला तर आपण आज गव्हाच्या कुरमुऱ्याचा चिवडा पाहूया. मी इथं गव्हाचे कुरमुरे घेतले आहेत. हे बघा, हे अशा आकाराने मोठे असतात आणि यापासून आपण आता चिवडा करायचा आहे. गॅसवरती एक कढई तापवायला ठेवले, त्यामध्ये ह्या अशा चमच्यानी चार चमचे तेल घातले. तेल छानसं तापू द्यायचंय. तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी घालायचं. मोहरी छानसं तडतडू द्यायचं. या स्टेजला गॅस एकदम बारीक करायचा. त्यामध्ये शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे आधी तळून घ्यायचे. आणि थोडेसे तळल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आणि ठेचलेला लसूण. लसूण चालत नसेल तर नका घालू. छानसं परतून घ्यायचं. कढीपत्ता छान कुरकुरीत होऊ द्यायचा. कढीपत्ता आणि लसूण छानसं तळलं गेल्यावर त्यामध्ये आपण आता हिंग पूड घालायचं. गॅस बारीकच राहू दे. त्यामध्ये थोडंसं हळद, धने जिरे पूड, किंचित आंबटपणासाठी आमचूर पावडर, चव छान येते. त्या स्टेजला त्यामध्ये आपण फुटाणे डाळ घालायचं. छानसं परतून घ्यायचं. त्यामध्ये आता आपण तिखट घालायचंय. इथं मी थोडंसं घरगुती तिखट आणि काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे, त्यामुळे दोन्हीचं एकत्रित चव फार छान येते. मसाला अजिबात करपू द्यायचा नाही. त्यामध्ये चवीनुसार मीठ. त्या कुरमुऱ्यामध्ये थोडंसं मीठ असतं, त्यामुळे प्रमाण मिठाचं कमी ठेवायचं. मसाला छानसा परतून घ्यायचा.
त्यामध्ये आता आपण हे कुरमुरे घालायचे. मंद आचेवरती सगळा मसाला याला चिकटू द्यायचा. थोडा वेळ मसाल्यासोबत हे कुरमुरे परतल्यावर छान मसाला चिकटला गेलाय आणि कुरमुरे पण कुरकुरीत झालेले आहेत. आता ह्या स्टेजला त्यामध्ये पिठी साखर घालायचंय, त्यामुळे आंबट गोड तिखट चव फार छान येते. आपल्या आवडीनुसार घालायचंय. मी इथं छोटे दोन चमचे तिखट पिठी साखर घातलेला आहे. थोड्या वेळात ते पूर्ण तेल ओढून घेतं आणि एकदम कुरकुरीत खुसखुशीत असे हे मुरमुरे तयार होतात. हे बघा, मस्त असा आपला हा चिवडा तयार झाला. ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आणि हे मुरमुरे पूर्ण थंड होऊ द्यायचं. हा बघा, मस्त खमंग आणि खुसखुशीत चिवडा तयार झालाय. चवीला खूप छान लागतो आणि करायलाही खूप सोपा आहे. ह्या गव्हाच्या ला म्हणजे कुरमुऱ्यापासून लाडू सुद्धा खूप चवीला छान लागतात, करायलाही खूप सोपे आहेत. तुमच्याकडे ह्या गव्हापासून गव्हाच्या कुरमुऱ्यापासून आणखीन कोणकोणते पदार्थ केले जातात ते कमेंटमध्ये द्या. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.